नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबद्दल मी तुमचा आभारी राहीन. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की स्वप्नाबद्दल. तुम्ही स्वप्नाबद्दल सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकाला स्वप्न ही पडत असतात आणि ही स्वप्न काय आताच पडायला लागली असं नाही, माणूस जन्मला त्यापासून ही स्वप्न पडतायत. म्हणजे कारण वेदांमध्ये पण ह्याचा उल्लेख आहे, रामायण महाभारत ह्याच्यामध्ये या धर्मग्रंथांमधून सुद्धा उल्लेख आहेत की स्वप्न माणसाला पडत आलेली आहेत. जैन धर्म धर्मग्रंथ, बौद्ध धर्मग्रंथ, सगळ्या ह्याच्यामध्ये याचा उल्लेख आहे की स्वप्न प्रत्येकाला पडतात. पण ही स्वप्न कशी पडतात ही कोणाला कळत नाहीत, कारण ती अशी विचित्र टाईपची ती सगळं असतं, काय ते आपल्याला कळत नाही कशामुळे पडतायत ते. म्हणजे जसं काय आता मला पण पडलेलं, मी तुम्हाला सांगू शकतो की असं वाटतं का कोणतरी आपल्या पाठी धावतोय आणि आपण आपल्या पळतोय, पण आपल्याला पळायलाच होत नाही, आपले पाय तिथेच आहेत, आपण किती प्रयत्न करतोय धावण्याचा तरी आपल्याला ते तिथेच आहोत, आपण पळतच नाही आणि आपण वाटतं तर कोणतरी मागून येतंय म्हणून एक भीती असते त्यावेळी जेव्हा आपण ते पळण्याचा प्रयत्न करतो. बोलायचा प्रयत्न केला तर शब्द तोंडातून येत नसतो. अशा प्रकारे ती वेगळीच काहीतरी स्वप्न पड असतात, ते त्याचा अर्थ सहसा उलगडू शकत नाही, खूप म्हणजे खूपच कठीण आहे. आणि मी बोलतो त्याचा कोणी प्रयत्नही करू नये की अशा त्याचा उलगडण्याचा, कारण ते समजूच शकणार नाही. अशा प्रकारे ती स्वप्न सगळं मिक्सिंग असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे ते आपल्याला समजू शकत नाही. तर वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न असतात, त्यामुळे मी सांगतो की ते कशी पडतात हे समजणं थोडं कठीण आहे. पण जेव्हा सिगमंड फ्रॉइड म्हणून हा जो मानसशास्त्रज्ञ होता, जो ज्यू होता, पण त्यांनी जेव्हा याचा अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा त्याला कळलं की ही स्वप्न ही आपल्या ज्या भावना असतात किंवा ज्या भावना आपण दाबून ठेवतो आतमध्ये, आपल्याला त्या व्यक्त करता येत नाही किंवा आपल्याला सांगता येत नाही समोरच्या लोकांना, किंवा ती आणि भीती जी असते ती जी दाबून ठेवतो आपण. बऱ्याच वेळा तुम्हाला माझ्या प्रत्येकाचे स्वभाव वेगळे असते, काही असते ते स्पष्टपणे बोलणारे असतात, <clears throat> स्पष्टपणे सांगतात असं आहे तसं आहे, मला हे पाहिजे ते पाहिजे, तर काही असतात ते आतमध्ये दाबून ठेवतात आणि प्रत्येक माणूस हा सगळ्याच गोष्टी बोलून दाखवू शकत नाही, त्यामुळे त्या त्याला जो आतमध्ये जो दाबून ठेवतात त्या बऱ्याच वेळा मग स्वप्नाच्या रूपाने आपल्याला झोपेमध्ये दिसत असतात. म्हणून ते लिहिलं ऐकलं असेल तुम्ही, हे वाक्य खूप फेमस आहे, मनी वसे ते स्वप्नी दिसे. म्हणजे सगळं आपल्या मनामध्ये जे दाबलेल्या आपल्या ज्या भावना असतात त्या सगळ्या त्या अशा स्वप्नांमधून त्या बाहेर येतात. म्हणून त्या होत आहे, पण आपण जेवढा प्रयत्न करू ती भीती त्या, त्या भावना दाबून न ठेवण्याचा, जे असेल ते कोणाला कोणाला सांगत राहायला पाहिजे. जसं बघायला गेलं तर स्त्रियांना थोडी कमी अशा प्रकारची स्वप्न पडू शकतात जी दुःखदायक आहेत, भीतीदायक आहेत. कारण असं मी म्हणणार ना पडत नाहीत, पडतात सगळ्यांनाच, पण त्यांना थोडी कमी पडू शकत असतील, कारण त्या रडून त्या व्यक्त करतात, कोणाला तरी सांगतात, त्यांचा स्वभाव असतो तो सांगण्याचा असतो. पण पुरुषाचा स्वभाव हा सहसा आपण एवढं सांगत नाही आपल्या मनात सगळ्या गोष्टी. आपल्या पत्नीला सुद्धा आपण सांगत नाही किंवा इतर लोकांना पण सांगत नाही. आपण दाबून ठेवण्याचा खूप प्रयत्न करत असतो आतल्या आत. आणि त्याच मग त्याचाच एक प्रकारे कोंडमारा होऊन मग ते स्वप्नांद्वारे त्या गोष्टी, त्या भावना बाहेर येत असतात. म्हणून त्या होत्या. पण आपण शक्यतो कशा भा त्या ती भीती जी आहे ना ती आतमध्ये न राहील तेवढी बरी असते. कारण तुम्ही बघाल तर स्वप्न ही सत्तर टक्के तरी भीतीदायक असतात. जी मजा करणारी स्वप्न अशी खूप कमी असतात. कारण कारण त्याचं म्हणजे मजा करणाऱ्या गोष्टी या मनात दाबून राहत नाहीत, तर ते आपण आनंदाने व्यक्त करतो, सगळ्यांना सांगतो, त्याचा आनंद घेतो. पण ज्या भीतीदायक गोष्टी आहेत त्या खूप दाबून राहत असतात. जसं मी तुम्हाला सांगेन की काही काम त्या फ्रॉइडने लिहिलं आहे, सिगमंड फ्रॉइडने, की जी काम वासना असतात त्या पण आपण आतमध्ये खूप दाबून ठेवतो. जसं काय आता तरुण मुलगा आहे, त्याला ऑटोमॅटिकली नैसर्गिकरित्या एक आकर्षण असतं कुठल्याही स्त्रीचं, मुलीचं. पण तो का किंवा त्याला त्याची इच्छा असते काम वासना शमवण्यासाठी, त्याला काही मार्ग नसतो. तेव्हा त्या त्याच्या ज्या भावना असतात त्या आतमध्ये दाबल्या गेलेल्या असतात. आणि मग स्वप्नांमध्ये तो ते चित्र त्याला दिसतं की तो बाबा एखाद्या मुलीबरोबर किंवा स्त्री बरोबर त्याची काम वासना शमवतोय, हे त्याला ते चित्र दिसतं. आणि प्रत्येक स्त्री पुरुषाला किंवा आता स्त्रियांना दिसत असेल का माहित नाही, पण पुरुषांना तरी ही स्वप्न अशा प्रकारची पडतात. ते का पडतात? कारण त्या काम वासना आपण दाबल्यात. आपण जेव्हा ज्या म्हणजे आपण ज्या समाज रचना जी केली त्यापासून आपल्यावर बरेच नियम लादले गेले. काय बाबा तुझं लग्न झाल्याशिवाय ती तू काम वासना शमवू शकत नाही, तू दुसरीकडे कुठेही जाऊ तसं करायचं म्हणजे तू वाईट माणूस आहेस, तुला मग त्याला शिक्षा देऊ देऊ दिली जाते, <clears throat> हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे त्याला ते दाबावेच लागते. पण जर नैसर्गिकरित्या जर तुम्ही प्राणी पक्षी बघितलं तर त्यांना तसल्या गोष्टी दाबाव्या लागत नाही, त्याला वाटलं ते तसं करून टाकतात. त्यामुळे तसा माणसाचा माणूस सुद्धा एक प्राणीच आहे. पण माणसाने काय केलं, स्वतःवर बंधनं घालण्यात खूप म्हणजे बंधनं घालत गेला तो, प्रत्येक गोष्टीत बंधनं घालत गेला, म्हणून तो आपला कोंडमारा होत असतो. आपल्याला व्यक्त होता येत नाही, आपल्याला मनाप्रमाणे काही करता येत नाही, आणि मग आपण चुकीच्या मार्गाने बऱ्याच गोष्टी करायला बघतो, मग त्याची शिक्षा समाजाकडून आपल्याला मिळत असते. म्हणजे जे कोण आता सगळीच माणसं काही असं गोष्टी करू शकत नाहीत, कारण तो मग गुन्हेगार ठरतो, त्याला शिक्षा होऊ शकते. मग त्या आपण दाबतो मनामध्ये, मनामध्ये ठेवतो त्या, पण त्याचं काय होतं, ते शरीर आपल्याला ते दाबून द्यायला तयार होत नाही. त्याला ते कुठल्याही मार्ग म्हणजे मन म्हणेन मी, शरीरापेक्षा मन आहे ना, ते काय करतं मग कुठल्या तरी मार्गाने व्यक्त व्हायला बघतं, आणि मग त्या गोष्टी आपल्याला स्वप्नात दिसतात. जशी भीती सुद्धा, बऱ्याच गोष्टींची भीती आपल्या मनामध्ये दाबलेल्या, कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे जे ताण येतात ती एक प्रकारची भीती असते. जे ओव्हर थिंकिंग आपण बोलतो, सतत त्या गोष्टीचा विचार करत राहतो, ती भीतीच असते. ज्या जे निगेटिव्ह विचार आहे ती म्हणजे भीती असते. <clears throat> ती भीती जेव्हा आतमध्ये दाबून आपण दाबून ठेवतो तेव्हा ती हा, व्यक्त होणं खूप आवश्यक असतं. मग ती स्वप्नांद्वारे व्यक्त होते. जसं मी बोललो, आपण धावतोय धावतोय, कोणतरी पाठी लागलेला आहे, ही एक भीतीचं रूप आहे आणि ते आपण स्वप्नामध्ये बघतो. आपल्या कोणतरी पाठी, आपण ओरडलो तरी आवाज येत नाही आपल्या तोंडातून, आपण नुसते आ, ओरडत असतो पण शब्दच बाहेर येत नाही. आणि वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न असे भीतीदायक आपल्याला पडतात. पण आपल्याला ती पण ती का पडतात, तर ती कारण म्हणजे आपली जी दाबून आतमध्ये ठेवलेली भीती असते ती असते. तर ह्या जेवढ्या तुम्ही ह्या ज्या भीती असतील, म्हणजे याचा अर्थ निगेटिव्ह विचार, जे निगेटिव्ह विचार जेवढे तुम्ही कमी कराल आणि चांगले विचार जेवढे जेवढे तुम्ही चांगलं कराल, ऑटोमॅटिकली ही स्वप्नांची संख्या कमी कमी होत जाईल. पूर्णपणे कमी होणारच नाही मी असं मला तरी वाटतं या, या जीवनामध्ये, कारण शंभर टक्के आपण पॉझिटिव्ह विचार करू शकत नाही, निगेटिव्ह विचार आपोआप येणारच आहेत ते. पण तुम्ही जास्तीत जास्त, जसं मी तुम्हाला सांगितलं, हे निगेटिव्ह विचार कसे कमी करायचे, तर चांगले विचार मनात भरले काय नकारात्मक विचार बाहेर निघून जातात. जसं एक ग्लास आहे, त्याच्यावर ते रिकामा आहे, तर त्याच्यामध्ये हवा आहे, तर ती हवा कशी काढायची, तर तुम्ही पाणी होता त्याच्यामध्ये, आपोआप ती हवा निघून जाते. तसंच आपल्या मनाचं आहे. आता मनामध्ये जे नकारात्मक विचार भरलेले आहेत ते आपोआपच येत असतात, भीतीमुळे येत असतात, चिंतेमुळे येतात, काळजीमुळे येतात. आणि हे माणसाचा जो स्वभाव तसा आहे की काळजी करणे, चिंता करणे, पण ते तुम्ही कमी करू शकता. तर कमी करण्याचे मार्ग म्हणजे नामस्मरण करणे, मंत्रोच्चार करणे, देवाचं नामस्मरण तुम्ही सतत करत राहाल जास्तीत जास्त वेळ, तेवढे ते वाईट विचार ते ते आतमध्ये राहत नाहीत, मी चांगले विचार भरले जातात. जेव्हा चांगले विचार आत गेले तर वाईट विचार आपोआप बाहेर पडून जातात. म्हणजे तुमचं मन हे फोकस होतं चांगल्या विचारांवर. आणि तुम्ही जेव्हा प्रवचन ऐकाल, कीर्तन ऐकाल किंवा चांगली पुस्तकं वाचाल, तसं तुमचं मन चांगल्या विचाराने भरत जातं आणि मग तुमचं वाईट स्वप्न पडण्याचे प्रमाण कमी होत जातं हळूहळू हळू. तुम्हाला गाढ झोप लागू शकते. पण तुम्ही तसं करत नसाल, तुम्ही जास्त नकारात्मकावर जास्त फोकस करत असाल, जर चिंता करत असाल, काळजी करत असाल, आता मग पैशासाठी सगळ्यांनाच एक टेन्शन असतंच कायमचं, पैसा मिळण्यासाठी. काही जणांना भरपूर असला तर त्यांना टेन्शन असतं. मग ते विचार जे त्यामुळे आपोआप भीती निर्माण होते. ते मी जो गेल्या वेळी एका व्हिडिओत मी म्हणालो होतो, ते भविष्यवाला एकदा मला म्हणाला होता की श्रीमंत लोक काय येतात तर त्यांचे बिझनेस असतात, तीन चार समजा फॅक्टरी त्यांच्या आहेत, कंपन्या आहेत, तर एक एक चालते दोन चालतायत तर दोन चालत नाही, तर ते त्याबद्दल टेन्शन मध्ये असतात की माझे हे दोन का चालत नाहीत. मग त्यांना ती असु असुरक्षता वाटत राहते की नाही चालले तर मग माझा कर्ज बाजारी होऊन मी पैसे कुठून कुठून फेडू, ही भीती बिझनेसवाल्यांना. नोकरीवाल्यांना पगार वाढत नाही, त्यामुळे घर चालवता येत नाही, मुलांचं शिक्षण आहे, महागाई वाढते आहे, ही भीती. चिंता, आईला जर बायका असेल त्यांना त्यांना मुलांची भीती, वेळेवर नाही आली तर काय झालं असेल, नवऱ्याची भीती, गाडी घोड्यातून माणसं येतात असतात, प्रवास करतात, ती भीती, किंवा आता इतरही कुठल्या ना कुठल्या भीतीच असतात त्या आतमध्ये जशा आपण त्या दाबत राहतो, पण ते दाबण्याशिवाय आपल्याकडे मार्ग पण नसतो, तुम्ही व्यक्त कसे करणार त्या.
प्रत्येक वेळी काय तुम्ही ते सांगत राहत नाही ना कोणाला, मग ते आतमध्ये दाबल्या जातात ती भीती, आणि ती भीती मग स्वप्नांतून दिसायला लागते आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर पण होत असतो. मग तुम्हाला माहित आहे, डॉक्टर सुद्धा आता म्हणतात साठ टक्के ही विचारांमुळे, म्हणजे ना-, नकारात्मक विचारमुळे आपण अं, जे, जे डिसीज म्हणजे हे रोग आहे त्यांना आमंत्रण देत असतो. जे जो आता blood, blood pressure, diabetes, thyroid हे सगळे टेन्शनमुळे जास्त होणारे रोग आहेत. परत आपली लाईफस्टाईल बदलली, आपण बसून आठ नऊ नऊ तास काम करतो, त्याच्यामुळे सुद्धा रोग होत असतात. तर मी सांगेन तुम्हाला भीती, आता हे मनात जे ना, जी स्वप्न जे वाईट पडतात त्याचा मार्ग दोनच आहेत, एकच मुख्यतः आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं त्याची एक भीती आणि दुसरं मी सांगितलं काम वासना. आता दोघांपैकी एक तुम्ही भीती आहे ती कमी करणार कशी कराल की प्रार्थना कराल, तशी प्रार्थना म्हणजे नामस्मरण कराल, मंत्रोच्चार कराल, तशी ती भीती कमी होत जाते. आणि कामवासना पण त्या नामस्मरणाने मंत्रोच्चाराने आपोआप थोडी कमी होऊन जाते. म्हणजे नंतर लग्न झाल्यावर तुम्हाला तशा टाईपची स्वप्न जास्त पडणार नाहीत. तुम्ही ती तसेच टाईपची स्वप्न का पडतात जी तुमच्या कामवासना शमलेल्या नसतात म्हणून, म्हणजे तरुण मुलांच्या जास्त करून म्हणेन, किंवा ज्याचं लग्न झालं नाही असं, त्याच्या का ते त्या स्वप्नातून त्याला तशी स्वप्न पडतात आणि त्याचा तो शमवत नाही, आणि जो शमवतो त्याला तशी टाईपची खूपच कमी पडतात. म्हणजे दहा बोलले तर एखादं स्वप्न त्याला पडेल किंवा दोनच स्वप्न पडतील, पण इतरांना दहाच्या दहा तशीच पडणार, कारण त्यांची ते मन शांत झालेलं नाही. तर मन शांत करण्याचे फक्त मुख्य मार्ग एकच आहे, म्हणजे तीन चार मार्ग मी तुम्हाला सांगितले. एक म्हणजे नामस्मरण करणे, मंत्रोच्चार करणे, चांगली पुस्तकं वाचणे, चांगल्या वातावरणात राहणे, प्रवचन ऐकणे, कीर्तन ऐकणे, यामुळे तुमचं मन आनंदी राहतं आणि तुमच्या मनातले वाईट विचार, नकारात्मक विचार हळूहळू कमी होतात आणि सकारात्मक विचार आतमध्ये भरले जातात. मग तुम्हाला हे ठरवायचंय तुम्हाला कुठलं चांगलं चांगला सकारात्मक कशा आतमध्ये करायचे, तर ह्याच्याशिवाय दुसरा मार्गच नाही. नाहीतर मग तुम्हाला अशी स्वप्न पण पडत राहतील आणि त्याचा परिणाम शरीरावर पण होत असतो. तर मित्रांनो, हे तुम्ही शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि या माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.